इंद सदवंदियाणं तिहुवणहिद मधुर विसदवकाणं अंतातीद गुणाणं नमो जिनाणं जिदभवाणं. कुंद कुंद आचार्य भगवान की जय. पंचास्तिकाय संग्रहामध्ये 15 नंबरची गाथा बघत होतो आपण. काय चाललंय प्रकरण? उत्पाद व्यय द्रव्ययुक्तम सत, म्हणजे वस्तूचं स्वरूप कसं आहे? उत्पाद व्यय द्रव्ययुक्त आहे, तेच सांगतायत. तर 14व्या गाथेमध्ये सप्तभंगी सांगून झाली आहे. आता याच्या पुढं सांगतायत काय? असतचा उत्पाद होत नाही सोनल, आणि सतचा नाश होत नाही, तेच प्रकरण चालू आहे. काय म्हणले? असतचा उत्पाद नाही आणि सतचा उच्छेद होत नाही. काय सांगतायत? भावस्स नत्थि नासो नत्थि अभावस्स चेव उप्पादो गुणपज्जये सुभावा उप्पादवये पकुवंती. भावस्स नासो नत्थि, भाव म्हणजे द्रव्य म्हणा सत म्हणा, मग भावाचा म्हणजे सतचा नाश होत नाही. अभावस्स च एव उत्पादो नत्थि, अभावाचा उत्पाद होत नाही. मग काय होतं? भावा गुणपज्जयेसु उत्पादवये पकुवंती, जे पदार्थ आहेत ते गुण आणि पर्यायांमध्ये उत्पादव्यय करतात, म्हणजेच परिणमन चालू आहे, अर्थक्रिया चालू आहे, हे सांगतायत. तर उत्पाद व्यय आणि ध्रुव कुठं आहे? द्रव्यात आहे, गुणात आहे का पर्यायात आहे? बोल सोनल, पटशिष्य न्यायाचे. उत्पाद कुठं आहे, व्यय कुठं आहे आणि ध्रुव कुठं आहे?
पर्यायात.
म्हणजे द्रव्यात नाही आहे.
द्रव्य आणि पर्यायात.
मग गुणात नाही आहे.
गुणांचा विचार होतो, पण ते उत्पाद आणि व्यय रूपाने दिसतात.
द्रव्य गुणामध्ये असणारा उत्पाद व्यय म्हणजेच नित्य अर्थक्रिया आणि पर्यायामध्ये होणारा उत्पाद व्यय म्हणजे अनित्य अर्थक्रिया. सगळं परिणमनशील आहे, अन्यथा त्याचा नाश होऊन जाईल, कुठंच तर नित्य मानल्याचा दोष येईल. म्हणून सांगतायत काय, त्याचा निर्णय पहिला करायचा आहे आपल्याला. मग काय ऐकतोय आपण दुपारी एकला?
सत सह अनेकांत आणि क्रम अनेकांत. मग कशाला म्हणलं ते? द्रव्य आणि गुणाचा जो आहे तो सह अनेकांत आहे आणि क्रम अनेकांत म्हणजे द्रव्य आणि पर्यायामध्ये होणारा उत्पाद व्यय ध्रुव. तर इथं सांगतायत की उदाहरण दिलं होतं, जैसे एक अंगुली अभी सीधी है, अब टेढ़ी कर दी, तो टेढ़ी कर देने में किसी चीज़ का नाश तो हुआ है मगर अंगुली का विनाश नहीं हुआ. कोणाचा नाश झालाय? तर ज्याचा नाश झालाय ती पर्याय आहे. जी सीधी अंगुली आहे ती टेढी झाली तर सीधी अंगुलीच्या पर्यायाचा विनाश, पण अंगुलीचा नाश नाही झाला. और जब अंगुली टेढ़ी कर दी गई तो वहाँ एक टेढ़ी अवस्था का उत्पाद हुआ, कहीं अंगुली को छोड़कर अन्य द्रव्य नहीं उत्पन्न हुआ. काय सिद्धी करतायत? सतचा नाश होत नाही आणि असतचा उत्पाद होत नाही. मग जेव्हा तुम्ही हे अंगुली टेढी केली तर द्रव्याचा नाश झालाय का? कशाचा नाश झाला? मग पर्यायाचा नाश झालाय, त्याच्यामध्ये द्रव्य कॉन्स्टंट आहे. जब अंगुली टेढ़ी कर दी तो वहाँ एक टेढ़ी अवस्था का उत्पाद हुआ है, कहीं अंगुली को छोड़कर अन्य द्रव्य, हे अन्य द्रव्य नाही आहे जे उत्पन्न झालं ते, ही अवस्था जी उत्पन्न झाली ती अन्य द्रव्य नाही आहे, किंवा ही अवस्था जी व्यय झाली ती सर्वथा व्यय झाली असं नाही आहे. अंगुली ही रही. गुण पर्यायों में दृष्टांत. एक आम के पेड़ में लो, शुरू शुरू में वह नीला है, जब जरा बड़ा हुआ तो वह हरा हो गया, तो वहाँ आम का विनाश नहीं हुआ, न आम को छोड़कर अन्य कुछ बन गया क्या? म्हणजे जे त्याच्या अवस्था बदलत आहेत आंब्याच्या, पहिल्यांदा होतं ते मोहर निळसर, त्याच्यानंतर बदलत गेला रंग, हिरवा झाला, मग पिवळा झाला, असं. हरा हो जाने से जामुन बन जाए, केला बन जाए, ऐसा तो वहाँ दिखता नहीं है. और नीला मिट जाने से आम मिट जाए, ऐसा तो नहीं है वहाँ. म्हणजे हिरवा आंबा होता तो पिवळा झाला तर आंबा संपला की नाही हो? हिरवा हिरवा आंबा नष्ट झाला नाही आहे, हिरवी पर्याय नष्ट झाली आहे, पण आंबा तर सत आहे. म्हणून सांगतायत सतचा नाश न होता बदल होतो. तर काय सांगितलं? ऐसे ही कोई सा भी पदार्थ, उस पदार्थ का परिणमन हुआ, नई अवस्था हुई, सो कहीं उस अवस्था में पदार्थ का उत्पाद नहीं हुआ, कोई नया पदार्थ नहीं बन गया और न उस पदार्थ का विनाश हुआ. कुठल्या पदार्थाचा नाश झाला आणि कुठल्या पदार्थाचा उत्पाद झाला जेव्हा अवस्था बदलली तेव्हा?
पदार्थाचा नाश होत नाही किंवा नवीन पदार्थ उत्पन्न होत नाही. कैसा सीधा वस्तु का सुगम प्ररूपण है कि वहाँ कुछ व्यक्तियाँ नहीं बनानी पड़ती, कुछ कृत्रिमता नहीं करनी पड़ती, जैसा है वैसा ही व्याख्यान किया गया. तर ह्याच्यासाठी आपण ते उदाहरण बघितलं होतं. घडा आहे तर घडा बनत असताना महाराजींनी दाखवले चार्टमध्ये स्थास, कोश, कुशूल, घट, मग कपार वगैरे हे सगळे त्याच्या पुढच्या अवस्था. म्हणजे काय झालं, पहिल्या पहिल्या अवस्थांचा व्यय होऊन पुढच्या अवस्था उत्पन्न झाल्या, पण त्याच्यामध्ये द्रव्याचा नाश झाला नाही. मग इथं त्यांनी घटाचं उदाहरण घेतलंय. घट आहे तो मिट्टीचा नाश करून घडा बनला असं नाही आहे. घडा बनने से कोई नया द्रव्य बन गया ऐसा भी नहीं है. म्हणजे मिट्टी हे सत द्रव्य आहे, त्याचा सर्वथा नाश झाला नाही आणि घट हे काय नवीन द्रव्य उत्पन्न झालं असं नाही. काय फायदा जीवनात हे समजून? तुमच्या जीवावर काय फायदा ह्याचं?
पर्याय बदलतीये पण ध्रुव तर कायम तसाच आहे ना.
मला शब्दात नको, फिलिंगमध्ये सांगा तुम्हाला काय फायदा आहे तुमच्या जीवनात?
म्हणजे का आता म्हणजे आता आर्यनचं घेतलं उदाहरण, अभ्यास कर कर म्हणतो आपण त्याला, पण म्हणजे त्याची गती जी पर्याय होणार आहे तीच होणार आहे. मी किती त्याला म्हणलं तू कर म्हणून तर काय तसंच होणार नाही ना.
मग उत्पाद व्यय ध्रुव सगळं सांगायचंय.
तुम्ही सांग.
दुसऱ्यावरच, आपल्यावर लावा म्हटलं तर दुसऱ्यावरच लावायचं. सांग सोनल, काय फायदा जीवनात? जीवनात घटवायला यायला पाहिजे, त्याशिवाय काय उपयोग? सोनल, जीवनात काय उपयोग?
म्हणजे
मी सांगते.
आपलं ज्ञान पण असतं ते कमी जास्त होतं. म्हणजे कधी अभ्यास केला तर राहतं लक्षात, पण नाही केला तर लक्षात पण नाही राहत. पण ज्ञान ज्ञान कायम आहे म्हणून नेहमी प्रयत्न करायला पाहिजे असं.
बरोबर. म्हणजे जेव्हा अज्ञानाचा व्यय झाला तेव्हा ज्ञान गुण नष्ट झाला असं नाही आहे, आणि जेव्हा सम्यक ज्ञानाची उत्पत्ती झाली तेव्हा नवीन ज्ञान उत्पन्न झालं असं नाही आहे. तर ज्ञान गुण तर शाश्वत आहे, त्याच्यातलं फक्त पर्याय बदलली आहे, म्हणून नवीन पर्यायाचा उत्पाद झालाय पण तो सतचा उत्पाद नाही आहे. आणि पूर्वपर्यायाचा व्यय झालाय पण तो असतचा म्हणजे सतचा नाश नाही आहे, असतचा उत्पाद नाही आहे आणि सतचा नाश नाही. मग तसंच सांगितलं की आपल्या घरात आता इष्टवियोग झालाय, म्हणजे कोण, वडिलांचा अंत झाला, आणि मग ते त्यांची पर्याय बदलली तर आपण काय मानलं, आता ते समजा इथून गेले आणि देवगतीमध्ये जन्मले असणार, तर आपण काय मानलं, इथून गेलेत म्हणजे आपण सर्वथा त्यांचा नाश झाला असं मानतोय, त्यामुळं इष्टवियोगाचं दुःख भोगतोय. मग तिथं हे समजून घ्यायचं प्रकरण की इष्टवियोग झालाय म्हणजे त्या द्रव्याची पर्याय तर शाश्वत आहे, द्रव्य तर शाश्वत आहे, ती पर्याय आता फक्त नवीन उत्पन्न झाली आहे, म्हणून त्यांच्या त्या नवीन उत्पादामध्ये ते जिथं असतील तिथं आहे त्या जीवाचं अस्तित्व. पण मी मोहाने त्याच्यामध्ये काय मानतोय की त्या जीवाचं अस्तित्वच नष्ट झालं, पण असं तर नाही. मग हे सगळं आपल्या स्वरूपाला जाणण्यासाठी उपयोग करायचा आहे. माझ्या मिथ्यात्वाचा नाश झाला, सम्यक दर्शनाचा उत्पाद झाला, तर त्याच्यामध्ये नवीन द्रव्य उत्पन्न झालं असं नाही, किंवा मिथ्यात्वाचा नाश झाला म्हणजे द्रव्याचा सर्वथा नाश झाला असं नाही आहे. पूर्वद्रव्य वेगळं होतं आणि त्याचा नाश झाला आणि सम्यक दर्शनासकट नवीन द्रव्य उत्पन्न झालं असं नाही. किंवा सिद्ध पर्याय उत्पन्न झाली कुठल्या जीवाला तर काय झालं? सिद्ध अवस्थेचा उत्पाद झाला म्हणजे असतचा उत्पाद आहे का सतचा उत्पाद आहे? सिद्ध पर्यायाचा उत्पाद म्हणजे असतचा उत्पाद नाही, कारण तो जीव कॉन्स्टंट आहे. संसारावस्था फक्त बदलली आहे आणि म्हणजे संसार दशेचा नाश हा सतचा नाश नाही आणि सिद्ध अवस्थेचा उत्पाद हा असतचा उत्पाद नाही. दोन्हीमध्ये एक जीव कॉन्स्टंट आहे. पदार्थ तो एक समय को आता है, फिर रहता कहाँ है? ऐसा तो यहाँ नहीं हुआ. एक समयासाठी पदार्थ असतो असं नाही, जसं बौद्धांनी मानलं. त्याच्यामुळंच त्यांना त्याच्यामध्ये परिणमन घडवता आलं नाही, कारण त्यांनी क्षणिक सत मानलंय. मुक्त पर्याय हो जाने पर संसारावस्था का तो नाश हुआ है, संसार पर्याय का विनाश हो जाने पर मुक्त पर्याय का उत्पाद है. सो गुण पर्याय में उत्पाद व्यय होता है. कहीं जीव का नाश हो गया हो और जीव को देखकर अन्य कोई द्रव्य बंध गया हो मुक्त होने पर, ऐसा तो नहीं है. म्हणजे नवीन काहीतरी द्रव्य उत्पन्न झालं असं नाही, मुक्त झाल्यावर तोच द्रव्य आहे, फक्त त्याची अवस्था बदलली. जो जीव था वही अब निरुपाधि हो गया. जब ऐसा है कि द्रव्य अनादि अनंत है, ऐसे प्रत्येक पदार्थ अनादि अनंत है और उनमें परस्पर अत्यंताभाव है. कोणामध्ये? प्रत्येक द्रव्यामध्ये अत्यंताभावरूप अभाव आहे. म्हणजे काय? एक द्रव्य दुसऱ्या द्रव्यामध्ये मिसळत नाही, प्रत्येक द्रव्य सर्वथा भिन्न भिन्न आहेत. का सांगतायत हे?
म्हणजे एक द्रव्य दुसऱ्या द्रव्यात मिसळत नाही, त्यामुळं नवीन द्रव्य उत्पन्न झालं नाही आहे. जसं तुम्हाला आत्ता पुत्र उत्पन्न झाला, सांगा काय उत्पन्न झालं? दोन द्रव्य मिळून एक द्रव्य उत्पन्न झालं का नाही? तीन द्रव्य म्हणायचे, एक मातेचं, एक पोराचं जीव आणि त्याचं शरीर, असे तीन द्रव्य मिसळून एक द्रव्य तयार झालं नाही आहे. म्हणजे असतचा उत्पाद झाला नाही आहे, नवीन काहीतरी द्रव्य जन्माला आला असं नाही आहे. ती पुत्र उत्पत्ती म्हणजे सुद्धा फक्त पर्याय बदलली आहे एवढं समजतं का? जेव्हा उत्पन्न झाला तो काय म्हणून बघितलं? पोरग जन्मल्यावर सगळं तत्वज्ञान झिरो. किती आनंद तिथं मुलगा जन्मला. म्हणजे सांगायचं आहे तिथं दृष्टी अशी ठेवायला पाहिजे की जीव फक्त वेगळ्या अवस्थेत होता, तो इथं आलाय, हां, इथून परत प्रवास करून पुढच्या अवस्थेत जाणार आहे. तर प्रत्येक द्रव्यामध्ये परस्पर अत्यंत अभाव आहे म्हणून सांगतायत तुमच्यामध्ये आणि तुमच्या मुलामध्ये कुठला अभाव आहे? अत्यंत अभाव आहे. तुमच्यामध्ये आणि तुमच्या मातेमध्ये कुठला अभाव आहे? बहिणींमध्ये, भाच्यांमध्ये, अजून कोण आहे प्रिय? नवरा, सासू, सासरे, चुकलं का? <laughs> सगळ्यामध्ये कुठला अभाव आहे हो? अत्यंताभाव स्वभाव आहे. तथा निरंतर पर्यायों में उत्पाद व्यय किया करते है. एक द्रव्याची पर्याय सुद्धा दुसऱ्या द्रव्यामध्ये मिसळत नाही, इतकी स्वतंत्र व्यवस्था आहे. म्हणजे तुम्ही तुमचं परिणमन तुमच्यामध्ये चालू आहे आणि त्याच वेळीस परद्रव्याचं त्या द्रव्याचं परिणमन सुद्धा तिथं चालू आहे. पण मला सांगा, आता तुमची मनुष्य पर्याय उत्पन्न झाली किंवा तुम्हाला आत्ता जे काही सुखदुःखाचा अनुभव होतोय, तर त्याच्या निमित्तात कुठल्या गुणाची पर्याय कुठल्या गुणात मिसळली हो? कुठल्या द्रव्याची पर्याय कुठल्या द्रव्यात गेली? तुमच्या शरीराला काहीतरी इजा झाली, समजा रोग झाला, त्याच्या वेदना होत आहेत, जीव दुःखी होतो का नाही? मग वेदनांनी रोगाने दुःखी झाला का नाही झाला? रोग कोणाचा? शरीराचा. वेदना कोणाच्या? सांग मग, एका द्रव्याने दुसऱ्या द्रव्याला दुःखी केलं का नाही केलं? इथं कर्मांचा उदय चालू आहे बहिरंगामध्ये असा आता वेदनीयाचा किंवा काय तुमच्या सगळ्या अशुभ प्रकृतींचा, आणि त्याच्या निमित्तामध्ये तुम्हाला क्लेश होत आहेत, अस्थिरता होतीये, त्रास होतोय. सांगा, एका द्रव्याने दुसऱ्या द्रव्याचं कार्य केलं का नाही? का नाही?
आपण एक मानलं म्हणून आपल्याला दुःख झालं.
मोह म्हणायचं, मोहानी काम केलंय हे. जीव इथं आहे आणि पुद्गल इथं आहे, ह्याच्यामध्ये रोग बीग झाले ठीक आहे, ह्याचं ह्याचं काम हे करायलाय, काय ते म्हणायचं, गळून जाईल, नष्ट होईल, काय त्याच्यात खराबी होईल, हे सगळं ह्याच्यात होणार आहे. ह्याच्यात काहीही होणार नाही. हा मी आहे, हा जीव आहे, पण काय करतोय हो, याच्यामध्ये आलाय तो मोह, आणि त्या मोहाने याला मी मानतोय ना, माझं मानतोय, त्यामुळे ह्याच्या परिणामाने याला दुःख होतंय. मग असं वाटतंय की या द्रव्याची पर्याय या द्रव्यात घुसली आहे.
किंवा या द्रव्याच्या परिणमनामुळं हा जीव हे द्रव्य दुःखी होतंय, असं तर कधीच होत नाही. म्हणून किती अत्यंत अभाव आहे सतत दिवसभरातल्या सगळ्या प्रक्रियांमध्ये आपल्याला आठवायला पाहिजे. शरीरामध्ये आणि माझ्यामध्ये अत्यंत अभाव आहे. सांगा, शरीर सुंदर तर मी सुंदर, हां असली शाळा होय. शरीराला काय दुःख तर मला दुःख, शरीराला सुख तर सगळ्या सुखसोयी, तर माहेरी आल्यावर किती सुख सांग, वजन वाढलं का नाही 2 किलो? <laughs> म्हणजे कुठं आलं हो द्रव्याची पर्याय तुझी कुठं होती? माहेरात. म्हणजे आपण आपल्या आपल्या पर्यायांचं परिणमन किती स्वतंत्रतेने चाललंय हे विसरून जातो. मग दुःख पर्याय कुठे आहे हो? सासरी. <laughs> म्हणजे आपली पर्याय आपल्यातनं उत्पन्न नाही झाली तर दुसरं द्रव्य आहे आणि त्याचा उत्पाद झाला असं मानावं लागेल, पण असं तर नाही. म्हणून नवीन द्रव्याचा उत्पाद होत नाही आणि सतचा नाश होत नाही. पर्यायांमध्ये मात्र उत्पाद व्यय हे चालू राहतं, पण त्या पर्यायांपासून हा जीव भिन्न आहे. हे वेदन करणं जाणणं म्हणजेच सम्यक दर्शन आहे. देखो, वस्तु कथंचित नित्य है, कथंचित अनित्य है, ऐसा माने बिना कोई इस भव की जिंदगी चला सकता है क्या? दुकान व्यवहार हे पण सांगितलं होतं की तुम्ही सत काय म्हणायचं उत्पाद व्यय मानल्याशिवाय किंवा कथंचित नित्य आणि कथंचित अनित्य वस्तू मानल्याशिवाय त्याच्यामध्ये उत्पाद व्यय सुद्धा घटवू शकत नाही. तर कोणी नित्य एकांतवादी आहे त्यांनी काय मानलं? वस्तु है और ज्यों की त्यों रहती है, वस्तु में परिणमन नहीं होता, ऐसा कूटस्थ नित्य कहने वाले भी कुछ नहीं कर सकते. का? जसं सर्वथा अनित्य पक्षामध्ये दोष येतो तसंच सर्वथा नित्य पक्षामध्ये काय दोष येतो? सर्वथा अनित्य पक्षामध्ये द्रव्याचं परिणमनच सिद्ध होणार नाही, तेच हे द्रव्य हे सांगू शकणार नाही. तसं जे सर्वथा नित्यवादी आहेत त्यांच्या मतात काय दोष येणार? सर्वथा क्षणिक आहे तिथं तर द्रव्याचा नाश होऊन गेला, तुम्हाला दुसऱ्या समयाला सिद्धी करण्यासाठी द्रव्यच राहिलं नाही आहे. पण नित्य आहे तिथं, जिथं वस्तू नित्य मानली आहे त्यांनी, तिथं कसा दोष येणार?
परिणमन नाही म्हणजे काही होणारच नाही ना, ना वाढ ना घट, काही होणार नाही. आणि
बर.
म्हणजे संसारी जीव पण मुक्तच होणार नाही.
बर, तर सांगतायत की इथं तुम्हाला तुमचं आयु काउंट करता, तुमचं सॅलरी काउंट करता किंवा तुमचं डेली वेजेस असतात लोकांचे ते काउंट केलं जात आहे. कशावरनं ते परिणमन आहे म्हणून तर काउंट केलं जात आहे. परिणमन नसेल आणि नित्यच असेल, कुटस्थ नित्य असेल एखादं द्रव्य, एखादी वस्तू, त्याच्याकडे कोण बघणार आहे हो? जसं सांगितलं मेरू पर्वत अनादि अनंत आहे. सांगा त्याचं बर्थडे कधी आहे हो? मग त्याच्या परिणमनाकडं चालू आहे त्याचं परिणमन, पण तुमच्यासाठी ते काय आहे? निष्क्रिय आहे, नित्य आहे, काय त्याच्यामध्ये बदल होणार नाही, तर काय बघायचं त्याचं? मग तसं जर प्रत्येक द्रव्य नित्य असतं, कुटस्थ नित्य असतं, तर तिथं परिणमनच झालं नसतं हे सांगतायत. परिणमन तो होता है. सर्वथा नित्य में व्यवहार नहीं चलता, सर्वथा अनित्य में वहाँ पर भी व्यवहार नहीं होता. व्यवहार धर्म वाले भी मुक्ति नहीं पा सकते और सर्वथा अनित्य मानने वाले भी मुक्ति नहीं पा सकते. म्हणून कुठल्याही पक्षाचा एकांत केला तर दोघांनाही मुक्तीची प्राप्ती होणार नाही. जीव है वह उपाधि के संसर्ग में मलिन अवस्था में है, उपाधि के अभाव में उसको पवित्र अवस्था हो जाती है. चीज वही रही, वस्तु वही रहा, जीव वही रहा, ऐसी जीव द्रव्य की बात है. म्हणजे तुमची चंचल संसारी दशा असू दे किंवा निश्चल सिद्ध दशा असू दे, जीव तर तोच आहे, फक्त अवस्था बदलली आहे. जीव द्रव्य में प्रति समय पर्याय बनती रहती है. नवीन पर्याय बनने के मायने यह नहीं है कि जीव अतिरिक्त अन्य कुछ द्रव्य बन गया हो, और पुरानी पर्याय मिटने के मायने यह नहीं है कि जीव द्रव्य ही खत्म हो गया हो. म्हणजे नवीन पर्यायाबरोबर जीव उत्पन्न होत नाही आणि पूर्व पर्यायाबरोबर जीव नष्ट होत नाही. अपने आप पर घटित करो, मैं द्रव्य दृष्टि से नित्य हूँ, सदा काल रहने वाला हूँ. लगता भी यही है. बचपन में भी हम थे, जवानी में भी हम थे, बुढ़ापे में भी हम ही है, इससे पहले भव में भी हम थे, तो हमारा उत्पाद होने की जो तो ज़रूरत क्या है? विनाश कभी हो सकता नहीं. म्हणजे कुठल्याही दशेमध्ये बघा, मी तर मी आहे, जीव आहे आणि याचा कधीही नाश होत नाही. हम न हो तो उत्पाद की ज़रूरत समझे, हम न हो तो उत्पाद की ज़रूरत समझे. हम सत है, उत्पाद की क्या वहाँ बात.
म्हणजे मी सत आहे तर सांगतायत की असतचा उत्पाद होत नाही, त्यामुळे त्या उत्पत्तीचं मायाशी काही संबंध नाही. जिस जिसका भी उत्पाद होता है, कहीं कोई अपूर्व चीज नहीं उत्पन्न होती. कुठल्याही द्रव्याचा, कुठल्याही पर्यायाचा उत्पाद होऊ दे. जसं नवीन अंकुर फुटलं वाटतंय तुम्हाला, काय पाऊस पडल्यावर त्या जमिनीमध्ये गवताचे कण उगवायला लागलेले दिसतात. नवीन उगवले की नाही काव्या? कोण उगवलं? नवीन द्रव्य उगवलं का जुनं द्रव्य उगवलं? आणि पाऊस पडल्यावरच आत्ताच का उगवलं मग? इतर वेळेस का नाही उगवलं? तर सांगतायत की द्रव्याचा उत्पाद होत नाहीये, फक्त जी होती ती पूर्वद्रव्याची अवस्था बदलली आणि त्या रूपाने दिसतीये. जसं ते वनस्पती काही जीवाचा उत्पाद झालाय, समजा अंकुर फुटला म्हणजे काय झालं हो, वनस्पती काही जीव उत्पन्न झाला तिथं. त्याच्या पूर्वी जिथं होता कुठेतरी समजा मनुष्य तिर्यंच गतीमध्ये होता, तिथून आला आणि त्या गवतामध्ये उत्पन्न झाला. आत्ता उत्पन्न झाला आणि तुम्हाला असं ते कोंब दिसलं किंवा त्याचं काय एक रोपटं दिसलं यायला लागलेलं वगैरे. तर म्हणून म्हणलं की जीव फक्त ट्रॅव्हल करून दुसऱ्या पर्यायात आलाय एवढंच, नवीन जीवाचा उत्पाद झालाय असं नाही. तसंच आपल्याला पण काय वाटतंय, आपल्यावर संकट आलं, दुःख झालं, काय आपल्याला प्रतिकूलता आली, आपलं सर्वस्व गेलं असं वाटतंय. म्हणजे काय केलं हो? विचारातूनच सतचा नाश केला. आणि असतचा उत्पाद कसा, तेव्हा जेव्हा ते संकट नष्ट झालं आणि आता सगळं सुरळीत सुरू झालं, तुम्हाला काय वाटतंय, असे दिवस पूर्वी नव्हतेच, नवीन आलेत, म्हणजे आपलं नवीनच उत्पाद झालाय. पण कधीही असतचा उत्पाद होत नाही, जे आहे तेच फक्त फॉर्म चेंज करून समोर येते. कोई अपूर्व चीज उत्पन्न नहीं हुई, उसकी ही एक दशा नहीं बन गई. इस तरह जो भाव है, द्रव्य है, वस्तु है, उसका तो नाश नहीं है, और जो है नहीं उसका उत्पाद नहीं है. द्रव्यगुण पर्याय जे आहेत त्यांचं फक्त परिणमन झालेलं आहे, नवीन द्रव्य उत्पन्न झालं नाही किंवा जुनं द्रव्य नष्ट झालं नाही. इस तरह जो भाव है, द्रव्य है, वस्तु है, उसका तो नाश नहीं है, और जो है नहीं उसका उत्पाद नहीं है. पर उत्पाद वे द्रव्य तो उत्पाद वे चल तो रहा है, सब गुण पर्यायों में ही चल रहा है. म्हणून काल सांगितलं सगळं काय, गुणपर्यायवालं द्रव्य आहे, मग त्या सगळ्यामध्ये परिणमन चालू आहे हे स्वीकारल्याशिवाय त्या वस्तूचं अस्तित्व राहत नाही, हे सांगितलं. सत आहे हे वस्तू सांगण्यासाठी, समजवण्यासाठी, सिद्ध करण्यासाठी त्याला एकदा परिणमनशील दाखवावं लागतं. जे जे सत आहे ते ते परिणमनशील आहे, जे जे परिणमनशील आहे ते ते नियमाने सतद्रव्य आहे. मग हे समजून आपल्याला काय फायदा?
जसं सांगितलं की त्या अडाणी कोणी आहे, अनाडी आहे, अज्ञानी आहे, त्या जीवाला जेव्हा आपण सांगितलं की आत्मा आणि शरीर भिन्न भिन्न आहे, तिथं शरीराला नाही तर आत्म्याला ग्रहण करण्याचा, जाणण्याचा प्रयत्न कर. आणि त्यावेळेस त्यांनी जाणलं आणि त्याला असा आनंद प्रगट झाला की अपूर्व होता तो, कधी त्यांनी पूर्वी भोगला नाही असा आनंद प्रगट झाला. तर त्याला सांगितलं, त्याला असं वाटतं की माझी दुनियाच बदलली, मला नवीनच काहीतरी जन्म झाला असं वाटतंय, पण तिथं जीव उत्पन्न झाला नाही आहे. तर काय उत्पन्न झालं? फक्त पर्याय होती ती बदलली आणि नवीन पर्याय उत्पन्न झाली, पण ती पर्यायसुद्धा क्षणिक आहे. म्हणून समजून घ्या की सम्यक दर्शनसुद्धा शाश्वत राहणारी चीज नाही. मग कोण शाश्वत आहे हो? कुठलीही पर्याय असू दे, ती नष्ट होणारी आहे. म्हणून सांगतायत काय करा, जे अविनश्वर आहे, जे कॉन्स्टंट राहणार आहे, दीर्घकाळपर्यंत राहणार आहे, अशा द्रव्याचा आश्रय घेतला तर आपल्याला सुद्धा पर्यायामध्ये अस्थिरता, चंचलता नष्ट होते. हे सगळे जे खोटे विचार आहेत, असतचा उत्पाद, सतचा नाश, हे सगळे विचारसुद्धा त्याच क्षणाला नष्ट होतील. म्हणून तत्वाचं ज्ञान करून घेणं आवश्यक आहे. हो जाणा, हा मी अशरीरी भगवान आत्मा आहे. या आत्म्याला मरण नाही. हा मी सच्चित स्वरूप आहे. उत्पाद व्यय द्रव्याने युक्त आहे. नित्य निरावरण स्वरूप आहे. जानहार स्वरूपोहम. ओम. विसर्जन.